जुन्नर बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट संजयराव शिवाजीराव काळे यांना नारायणगाव येथील अग्रगण्य असलेल्या लाला अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने यावर्षीचा माजी खासदार किसनराव बाणखेले सहकार भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. बँकेचे अध्यक्ष युवराज बाणखेले, उपाध्यक्ष जितेंद्र गुंजाळ व सर्व संचालक मंडळांच्या हस्ते श्री काळे यांना बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने सभापती संजय काळे यांचे हार्दिक अभिनंदन. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
मोठं योगदान आहे. सभासदांनी शेअर्स घेतले आणि मोठ्या भांड ठेवी ठेवल्या म्हणून ही संस्था आली. कोणती संस्था, साखर कारखाना असेल, कोणत्या संस्था, त्यातल्या त्यात एस्पेशली विशेषतः बँक, पतसंस्था, तुमच्या जीवावर ही संस्था मोठी झालेली आहे. मी स-, सर्व सभासदांना, संचालक मंडळाला आणि एम डी साहेबांना, कर्मचाऱ्यांना धन्यवाद देईल की मी पहिला सगळा मी पुणे तुमच्या आशीर्वादानं गेले अठरा वर्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत संचालक म्हणून काम करतो, उपाध्यक्ष म्हणून काम केलं. महाराष्ट्रामधली नवी एक नंबरची आहेच, पण आशिया खंडातली सहकार क्षेत्रात एक नंबरची अशी ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांनी पंचावन्न वर्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं सलग चेअरमन अनेक वेळा आणि संचालक म्हणून काम केलं. त्यांच्या आशीर्वादानं मला ही संधी मिळाली. माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सहकारातलं काम करणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांच्या नेत्यांच्या आशीर्वादानं महाराज ही संधी मिळाली. हे योग आहे. खरं तर मी वकिली क्षेत्रात होतो, वकिली केली हायकोर्टापर्यंत. मी आजही सांगतो नम्रपणे, शेतीत माझं रमलं मन नाही रमलं, आजही रमत नाही, पण माझं शेतकऱ्यात मन रमतं. म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, पुणे जिल्हा बँक असेल, त्यामधून माझ्या शेतकऱ्यांची सेवा करण्याचं काम मी आजपर्यंत केले आणि भविष्यात करणार आहे. भाग्य मला लाभलं. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज एक नंबरला महाराष्ट्रात आहे. त्याच्या माध्यमातून काम आपण करतो, मार्केट कमिटीच्या माध्यमातून करतो. पुणे जिल्ह्यातली ग्रामीण भागातली कृषी उत्पन्न बाजार समिती आपली एकमेव अशी बाजार समिती हवेली सोडल्यानंतर अनेक वर्ष सातत्याने आणि त्याचा.